स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र एंटरप्राइज मध्ये. महाराष्ट्र एंटरप्राइज इलेक्ट्रॉनिक, सारा सिटी रोड, खराबवाडी. छान असे फ्रीज घेऊन आलेले आहे. काय छान असे फ्रीज हा पाहू शकता. हायर फ्रीज, लॉयड फ्रीज. फ्रीजची क्वालिटी बघा कशी ग्लास मध्ये फ्रीज आहे. एकदम खतरनाक फ्रीज आहे बघा, खतरनाक फ्रीज. त्याचप्रमाणे हे बघा फ्रीज कसं आहे. फ्रीज वीस वर्ष वॉरंटी, वीस. फ्रीजची क्वालिटी बघा. हा बघा गोदरेजचा फ्रीज कसा आहे फ्रीज. हा बघा हायरचा फ्रीज कसा आहे.
हो, इंडिया.
या इकडे अजून फ्रीज दाखवतो, या या. कसं आहे क्वालिटी फ्रीजची बघा. हे बघा व्हर्लपूलचा फ्रीज, एकदम खतरनाक top to bottom fridge. Heavy fridge, heavy heavy नाथ खोळा गणपती पण फ्रीज. आयएफबीचे फ्रीज, हायरचे फ्रीज, त्याविषयी डबल डोरचे ग्लासचे फ्रीज. कसे आहे फ्रीज? एकदम भारी भारी फ्रीज आहे. महाराष्ट्र एंटरप्राइजेस आणि इलेक्ट्रॉनिक्स, सारा सिटी रोड, खराबवाडी. फ्रीज घ्यायचा आहे, महाराष्ट्र एंटरप्राइजेसला भेट द्यायची. टीव्ही घ्यायचा आहे, महाराष्ट्र एंटरप्राइजेस, सारा सिटी रोड, खराबवाडी. एकदम हेवी फ्रीज आहे बघा.
नाही.
फ्रीज कसे एकदम खतरनाक. हे एलजीचा फ्रीज आहे, बॉसचा आहे, लॉयडचा आहे.
ऍडमिट आहे तो नाही.
तर लवकरात लवकर महाराष्ट्र एंटरप्राइजला भेट द्या. फ्रीजला हप्ता किती आहे? फ्रीजला हप्ता किती? एक हजार ऐंशी रुपये पर मंथ. एक हजार ऐंशी रुपये per month, zero down payment. चांगलं सिबिल असलं तर नऊशे नव्याण्णव रुपये पर मंथ. तर लवकरात लवकर महाराष्ट्र एंटरप्राइजला भेट द्या. आणि असे हेवी दर्जेदार, हा बघा, हा बघा, साडे दहा हजार रुपयाला फ्रीज आहे, साडे दहा. एकदम भारी फ्रीज. लवकरात लवकर महाराष्ट्र भेट द्या आणि T V, fridge, washing machine Bajaj finance, I D F C finance खरेदी करा.